नाही झाला करणार तुमची शाळा, हातामध्ये खडी मास्तर पांढरा करणार काळा.
या पार्टमध्ये तुम्हाला आपल्या सेवन प्लस आर्ट अकॅडमीच्या स्टुडंट्सचा डान्सचा परफॉर्मन्स बघायचा आहे. तर चला आता आपण सगळा व्लॉग बघूयात. काय मोनूचा पप्पा तू?
मोन्या माझा भाऊ दिसतो.
काय
सत्य बोलू का? मोहनदादाचे पप्पा वारले ते.
कोण कोण?
हा, मोहनदादा पप्पा नाही, आजीकडे राहतो तो.
हो हा.
काय मॅम कशा वाचतात बघा.
दो दो व्लॉगर्स.
मस्तपैकी डान्सचे परफॉर्मन्स झाले, सगळ्यांनी खूप जास्त एन्जॉय केला आणि आता पालकांसोबत फोटो काढायची वेळ आली होती, कारण एवढ्या वेळानंतर सगळेजण एकत्र जमा झाले तर सगळ्यांचा एक एक मेमरीसाठी फोटो तर बनतोच. तर ही आहे अक्षयची फॅमिली, अक्षयचे मम्मी पप्पा आणि त्याचे काही पाहुणे इथं आलेले आहेत. सो सगळ्यांनी इथेच लाईननं फोटो काढून घेतले. आपल्या मुलांचं म्हणजे सेवन प्लस आर्ट अकॅडमीच्या बॅचेसचं सर्टिफिकेशन पण झालं. आणि आता याच्यानंतर तुम्हाला जी फॅमिली दिसते ती प्रसन्नची, म्हणजे प्रसन्नचे पप्पा नाही आले पण मम्मी आणि प्रसन्नचा चुलत भाऊ अथर्व इथे होता. आता या दोघी जणी आहेत पुढच्या, त्या म्हणजे संजनाची मम्मी आणि वर्षाची मम्मी. आणि याच्यानंतर आहे ती म्हणजे वेदांची फॅमिली. आणि आमच्यासोबत सगळ्यांसोबत फोटो काढताना संकेतला पण बोलवलं.
हा, काढूयात एकच minute. One two three start.
Hip hip hurray कटच केला आणि व्हिडिओ तेवढाच घेतला. अशा प्रकारे सगळे एकत्र आलेले. आणि ही दिसते ती आमची ऑली, ती सुद्धा पार्टीला होती बरं का. आम्ही बाहेर जाताना हिला नक्की घेऊन जातो आणि तिने सुद्धा पार्टी एन्जॉय केली. तिला किती कळालं ते माहीत नाही, पण तिने छान एन्जॉय केलं. तिच्या रोजच्या बिहेवियरपेक्षा आजचं बिहेवियर जरा वेगळं वाटतं. काय
ब्लू आहे कोणतं हेझल?
<laughs> नाही, आईस आईस ब्लू. ऑली आमची पाणी पितीये, पार्टी एन्जॉय करते ऑली. ऑलीला नॉनव्हेज तर काय दिलं नाही डॉलीने.
ओली येते का माझं डाएट खायला? ओली डाएट खायला येणार का माझं चिकन? चारशे ग्राम चिकन. ओली चारशे ग्राम चिकन खायला येणार आहे का सांग लवकर, तुला देतो.
<laughs> काय होते?
नाकात पिशवी घालतो का ते? ही ओली एक, ओली एक, ओली दोन, ही ओली एक, ओली दोन, ओली डॉली.
हा ऑली आणि आणि ही रॉली, ऑली रॉली.
नऊ दहाला भरणार त्यांची शाळा, हातामध्ये खडी मास्तर पांढरा करणार काळा.
जा की. जा.
समोर त्याच्या अंगीवर पेनानं वरती लाईन लाईन, करिश्माच्या तोंडावर दिसली डुक्यासाठी स्माईल. एक नंबर आहे शाळा माझी, लेमनाच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी. बेंचावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. सर दिसले मग सुरू ह्याची पळापळी. शाळूच्या दिलावर नाव ठेवलं कोरोना सायन्स मायांनी मेंदू टाकला वाजली या घंटा, मिटला या तंटा, भरली या माझी शाळा. शाळा शाळा म्हटलं की सर्वांना आठवतं ते शाळेतलं पहिलं प्रेम. पण आपल्याला आपल्याला आठवतात त्या साला शाळेत भेटलेले एकापेक्षा एक नमुने दोस्त. शाळेतल्या आपल्या दोस्तांचा आहे म्हणतो विषयच भारी. छत्तीसचा आकडा सारखाच राडा, तरी जिगरी आपली यारी. दोस्ती प्रेम मस्त भारी, त्यांच्याशिवाय शाळाच नाही. दोस्ती प्रेम मस्त भारी, त्यांच्याशिवाय शाळाच नाही. दोस्तांची साथ नाही अंगात रग, नटून पोर.
लागलं का काय? लागलं काय आता तुम्ही पण दोघी असा डान्स करा.
तुझा नको.
मग व्हिडिओ कोण काढणार?
मी करतो ते.
आज फक्त आता इथून पुढं दुसरं नाही.
कसं one once fourth once fourth Once more नाही, वन्स फोर्थ.
Once more.
चौथ्या वेळा लागतोय.
Once four.
नाही हो, वन्स मोर नाही, वन्स फोर.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा.
नवखाला भरणार आमची शाळा, शाळा हातामध्ये खडी मास्तर पांढरा करणार फळा. समोरच्या आणि पेनानं वरती लाईन लाईन, करिश्माच्या तोंडावर दिसली दुनियासाठी स्माईल. एक नंबर आहे शाळा माझी. लेमनच्या गोळ्या खाऊन पोरं करतात मारामारी, त्याच्यावरती नाव लिहून दाखवतात कलाकारी. टीचर दिसले मग सुरू ह्यांची पळापळी. शाळा शाळा म्हटलं की सर्वांना आठवतं ते शाळेत.
कशी वाटली मग पार्टी? तर सगळ्यांनी फायनली खूप जास्त एन्जॉय केलेला आहे आणि माझी शाळाचं टायटल सॉन्ग एकदम जोरात वाजलेलं आहे. तुम्ही सुद्धा कसं वाटलं ते नक्की सांगा आणि त्याच्यावरती खूप सारे रील्स बनवा, तुमच्या ज्या आठवणी आहेत शाळेतल्या त्या शेअर करा. तर चला आता आपण पुढच्या पार्टमध्ये भेटूयात, कारण त्याच्यामध्ये वेदांचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे आपण आणि आजच्या पार्टीमध्ये तर खूपच राडा केलेला आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा नक्की करा, कारण आपल्याला असेच मजेदार व्लॉग्स बघायला मिळणार आहेत. भेटूयात आपण नंतर. Bye bye.